मस्त. नमस्कार, MA रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हे माझ्या आजीचं चॅनल आहे. मी शिक्षण करते आणि आजीचे म्हणणं आहे की शिक्षणासोबत स्वयंपाकसुद्धा आला पाहिजे. तर आज आजी मला अंडा रोल कसं बनवायचे हे शिकवणार आहे. तर चला सुरुवात करूया. कणिक मी आधीच भिजवून ठेवली होती. दोन पोळ्या मी करून घेते आता. आपण आता पुड्याचे पोळी मी या दोन्ही पोळ्या पुड्याच्याच करणार आहे. आजीने मला शिकवलं आहे कशा करता, तर मी करून घेते.
सर्व बाजूने तेल लाव.
बोलतो का? यापुढे काय करायचं आहे आजी आता?
आता कढईत थोडं तेल टाक. आपल्याला आता त्यात स्टफिंग तयार करून घ्यायचं आहे.
एवढं बस का?
बास झालं, बास. थोडी मोहरी घाल. हो, बास झाली, तेवढी बास झाली. आता यानंतर थोडा हिंग घालायचा आहे.
एवढा बस?
हो, बास झालं. आणि आता कांदा थोडा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
सगळा कांदा टाकून देऊ?
हो, सगळं टाक. आणि चांगला हलवून घे.
लाल झालाय आजी कांदा, आता काय करू?
आता टोमॅटो टाक.
सगळं टाकून देऊ ना?
हां, सगळं टाक. आणि त्याबरोबर शिमला मिरची टाकली तरी चालेल. छान परतून घे आता हे.
आता काय टाकू आजी याच्यात?
आता थोडं मीठ घे, अर्धा चमचा मीठ घे.
एवढं बस?
हां, बस झालं, बस बस. आणि त्याचबरोबर तिखटही टाकून दे.
एवढं बस?
आणि हळद टाक.
एवढी?
बस बस बस. आणि छान हलवून घे. सगळं एक जीव कर. हे उकडलेलं अंड आता छान बारीक चिरून घे.
आजी हे परतून झाले, आता काय करू?
आता ते अंड्याचे बारीक केलेले काप तुकडे त्यात टाकून दे आणि हलवून घे. थोडी कोथिंबीरही टाकून दे,
थोडीच टाकू का?
थोडीच टाक. वा, भारी झालं बरं का गं. अरे वा, छान स्टफिंग झाले. आता उतरवून घे.
आजी आता अंड्याच्या पोळ्या करायच्या आहे ना?
हो, म्हणून एक एकच अंड्याची करायची पोळी आणि एक एकच पोळी त्याच्यावर ठेवायची. चल आता एक अंडं फोडून घे बरं. छान. आता हे चांगलं फेट, थोडंसं मीठ टाक त्यात. चिमटीभरच मीठ टाकायचं, चमच्याने टाकू नको.
एवढं बस?
हां, बस झालं, बस बस बस. आणि चांगलं चमच्याने फेट. शाबास, छान असं. आता या निर्लेपवर थोडं तेल टाक, थोडं आणखी टाक. बस. आणि पसरव सगळ्या बाजूने थोडंसं. बस झालं. आता अंड्याचं घोळ ओतून दे त्याच्यावर. गॅस थोडा मोठा कर आणि त्या उचटणीनेच थोडंसं व्यवस्थित आकार दे त्याला.
होऊ दे, थोडं जरी वाकडं झालं ना तर चालेल, थोडं फार इकडे तिकडे जातं. आता उलटवून घे. ह्या उलटवलेल्या भागावर आता पोळी टाक. एक पोळी टाक. हां, दाबून घे थोडं. आता उलटवून घे पुन्हा. दाबून दे पूर्णपणे. सगळे काठ असे छान दाबून दे त्याला. गॅस कमी कर, जळून जाईल पोळी. आता ही पोळी आणि ही अंड्याची पोळी खाली घे. स्टफिंग टाक आता त्यात आणि अर्ध्या भागाच्या थोडंसं पुढे घ्यायचे, काठापर्यंत घेऊ नको. थोडंसं टाक आणखी. हां, बस, फार झालं. ते बाजूचं काढून घे.
बस एवढं.
हां, बस झालं.
आता याच्यावर काय टाकू?
आधी आता थोडी धना पावडर टाकून घे. थोडं टाकायचं हं.
बस.
आता चिली फ्लेक्स टाक, हातानेच टाक.
बस.
आता आमचूर पावडर टाक. दाखवत चालायचं.
बस.
हां, आता ऑरिगॅनो टाक.
बस.
आणि आता छान असा रोल वळा.
रोल करून.
हां, थांब थांब, हळूहळू हळूहळू करायचा. हां, हळूहळू वळ.
बस.
कर आता उलटा करतो.
आता
निर्लेपवर आता काय कर, थोडंसं बटर पसरव.
हां, बाद झालं. दाखवायची रोल ठेव आता.
असं ठेवू?
असा ठेव. वरतून सुद्धा थोडंसं बटर लावून दे. कमी कर गॅस, नाही तर जळून जाईल. आणि उचटणीने दाबून आणि पुन्हा उलटा कर. हां, असं दाबून घे, थोडंसं घे दाबून. छान काढून घे, जाऊ दे, नको करू उलटा. आता दुसरे अंड फोडून घे याच्यामध्ये. मगाशी सांगितलं ना त्याचप्रमाणे फेटून घे आणि थोडं मीठ टाक.
एवढं मीठ बस ना?
हां, बस बस बस, जास्त नाही टाकायचं. आणि चांगलं चमच्याने फेटून घे. आता आपल्याला ह्या निर्लेपला तेल घालायची काही गरज नाही आहे, बटर आपण फिरवलेलंच आहे. तर आता ओतून दे पूर्ण बॅटर ते. बस, काहीच करू नको आता. चल आता उलटव. आणि लागली त्याच्यावर पोळी ठेव.
बस. वाह, छान झालं आजी.
हां, खाऊन बघ ना मग.
बरं चला, एक टेस्ट करून बघते. अप्रतिम. असं वाटतंय खातच राहावं, इतका छान झालाय. आम्ही तर आमच्या पद्धतीने केला, असं वाटतंय खातच राहावं. आता तुम्ही पण एकदा असा रोल करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
वा, गुड.